मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. तुम्ही जर पेपर वाचत असाल तर तुम्ही आजच्या जवळपास सगळ्या पेपरला ही अशी पान भरून मोठी जाहिरात पाहिली असेल. या जाहिरातीमध्ये फक्त इथे देवाभाऊ असं लिहिलेलं आहे. साधारणपणे जेव्हा कोणत्याही पेपरला अशा जाहिराती येतात तेव्हा कंपल्सरी असतं की इथे लिहिलेलं असतं महाराष्ट्र शासन किंवा devendra fadanvis किंवा काही, पण इथे काहीच लिहिलेलं नाही आहे. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की ही एवढी मोठी जाहिरात ही फक्त devendra fadanvis यांनी केलेली आहे. एवढी जाहिरात जर का तुम्ही एका पेपरला एका दिवसाला देतो म्हटलं फ्रंट पेजला, तर त्याचा जवळपास खर्च आहे, मी तुम्हाला सांगते, 30 लाख रुपये, 30 ते 40 लाख रुपये एका पेपरचा खर्च आहे. आज असंच हे लोकसत्ता आहे, सकाळला आलेलं आहे, महाराष्ट्र टाइम्सला आलेलं आहे, टाइम्स ऑफ इंडियाला आलेलं आहे, इंग्लिश पेपरमध्ये द हिंदूला आलेलं आहे. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये आज ही जाहिरात devendra fadanvis यांची जाते आहे. याच्यात कॉन्ट्रोवर्सी म्हणजे इथे नाव लिहिलेलं नाही आहे कोणाचं. आणि दुसरं म्हणजे हे का करत आहेत? आज काय आहे? शिवाजी महाराजांची जयंती आहे. आज नेमकं आहे काय? का त्यांचा राज्याभिषेक दिवस आहे? त्यांची जयंती होती तेव्हा तर नाही तुम्ही असा एवढा मोठा फोटो पहिल्या पानावर टाकला, त्यांची राज्याभिषेक होता तेव्हा तर नाही तुम्ही पानावर टाकला, आज का टाकत आहात? चोराच्या मनात चांदणे असं म्हणतात, ते मला असं वाटतं खरं आहे. कारण की मला असं हे आता तुम्हाला माहिती आहे की काय यांना करायचं आहे. परवाच्या दिवशी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR मान्य केला. मराठवाड्यातल्या मराठ्यांना दिलासा मिळालेला आहे. बऱ्याच महाराष्ट्रातल्याही मराठ्यांना आता दिलासा मिळाला आहे की आपला हे ओपन झालेलं आहे OBCमध्ये जाण्याचं. आणि आता याच्यातनं त्यांना दाखवायचा प्रयत्न आहे की बघा बघा आम्ही कसं मराठा समूहाला सुद्धा काय म्हणूया मदत करण्याचा प्रयत्न करतो, कारण आम्ही शिवाजी महाराज यांना मानतो. आता ह्या भाऊनी शिवाजी महाराजांना हे खरंच मानत असले तर शिवाजी महाराजांचे मावळे हे मराठा आंदोलक जेव्हा मुंबईमध्ये आले तेव्हा पहिल्या दिवशी यांनी काय हाल केले? या आंदोलकांना पाणी मिळणार नाही, खायला मिळणार नाही, भजे वडापाव मिळणार नाही, चहा सुद्धा मिळणार नाही, अशी व्यवस्था केली. तिथल्या सगळ्या खाऊगल्ल्या बंद करण्याचे आदेश दिले. तेव्हा त्यांना हे शिवाजी महाराजांचेच मावळे असं आठवलं नाही. या शिवाजी महाराजांना हे खरंच मानत असते तर असं केलं नसतं. शिवाजी महाराजांनी कधीतरी आपल्या रयतेसोबत असं केलं? शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेतलं आणि आज हे शिवाजी महाराजांच्या पायावर फुलं वाहून सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत की मी किती शिवाजी महाराजांना मानतो. तुम्ही शिवाजी महाराजांना मानत असले ना तर आपल्याच राज्यातली जनता मुंबईमध्ये येते आहे म्हटल्याच्या नंतर अरे 100 गाडे एक्स्ट्रा लावायला लावले असते, दुसरा कोणी मुख्यमंत्री असता स्वतः पैसे दिले असते. यांनी ते नाही केलं. ज्या दुकानदाराचा धंदा चालू होता त्यांचा धंदा मारला आणि मराठ्यांना इथे आलेल्या सगळ्या यांना उपाशी ठेवण्याचं काम केलं आणि आता हे फुलं वाहण्याचं काम करतंय. ते चोराच्या मनात चांदणे म्हणतात ना, ज्यांनी सगळ्यात मोठी चोरी केलेली असते तो काय करतो, तर तो पहिले देवळात जातो आणि देवाला काहीतरी दान करून येतो, जेणेकरून त्याला असं वाटतं की हां आता मी काहीतरी देवाला दान दिलेलं आहे, त्याच्यामुळे आता मला काही होणार नाही, मी या पापातून मुक्त होईल. हे असं काहीतरी आहे का? दुसरं म्हणजे हा लोकसत्ता आहे आणि सगळ्याच पेपरला अहो, तुम्हाला यांनी काय हे दिलेलं आहे इथं? ही ॲड कोणाची आहे हे कंपल्सरी आहे. पत्रकारितेच्या एथिक्समध्ये या गोष्टी येतात की लोकांना कळलं पाहिजे ही ॲडव्हर्टाईज आहे. मग नसेल तर लोकसत्तांनी स्वतःच्या पैशातनं हे छापलेलं आहे का? ही बातमी म्हणून घ्यायचं का? कारण इथं बाकीचं दुसरं काहीच नाही आहे. मग हे काय आहे? इंग्लिश पेपरमध्ये तर इथं जरांगे पाटलांचा पण फोटो दिसतोय, म्हणजे तसं का केलंय मग त्यांनी? आणि या पेपरमध्ये जरांगे पाटलाचा फोटोच नाही वापरला. याच्यावरून पूर्ण सोशल मीडियावर devendra fadanvis यांच्याविषयी बऱ्याच चर्चा आता लोक करायला लागलेले आहे. यांना एवढंच हे दाखवायचं आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चरणी मी कसा लीन होतो. तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण इथं पुतळा पडला, छिन्न विछिन्न झाला, तो पाहून सगळ्यांना त्रास झाला, पण ह्यांना त्रास नाही झाला. हे फक्त एवढे म्हटले हवा आली म्हणून पडला. अरे दुसरं कोणी असतं ना, चौताळू चौताळू बोंबलू बोंबलू तुम्ही ते बदनाम केलं असतं इतर कोणीतरी सरकारमध्ये इथे असतं तर. पण तुम्ही काय म्हटले, 45 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वगैरे वगैरे हवा आली. त्याच्यानंतर जो मूर्तिकार, ज्या मूर्तिकारांनी ही तकलादू मूर्ती बनवली त्याला सपोर्ट केला, सपोर्ट केला म्हणण्यापेक्षा त्याला आता कितीतरी दिवस त्याला अटक नाही केलं. यांचं पोलीस जेव्हा तानाजी सावंतचा पोरगा कुठेतरी गायब होतो 2 तासात पकडतं, पण ह्यांचं पोलीस शिवाजी महाराजांचा पुतळा बनवणार आपटेला पकडू शकलेले नाही 8 दिवस. 8 दिवसानंतर तो स्वतःहून शरण आला. आणि हे म्हणतात की आम्ही शिवाजी महाराजांना मानतो. ह्यांनी अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक बांधू म्हणून मोदींना आणलं होतं. मोदीला इथं आणण्यासाठी खर्च येणार होता 198 कोटी. फक्त आणण्याचा एका दिवसाचा कार्यक्रमाचा खर्च म्हणते मी. तेवढं शासनाच्या तिजोरीमध्ये काहीही नव्हतं. वेगवेगळ्या योजना चालवायला सरकारकडे पैसा नाही आहे. मराठी शाळा बंद करताय कारण पैसा नाही आहे म्हणे. पण त्यांनी त्या शाळा बंद पडू दे म्हटलं, परंतु काय केलं तर तेवढे कोटी रुपये खर्च करून त्या साहेबाला आणलं, जे आता रडतायत आईवरून शिवे दिल्याच्या नावाने आणलं. ते इथे आले, अरबी समुद्रामध्ये जहाजांनी गेले, तिथं भूमिपूजन केलं. हे फोटो बघा तुम्ही. आणि सांगितलं की आम्ही शिवाजी महाराजांचा इथं भव्य दिव्य स्मारक बांधू. कितीतरी दिवस पेपरला काय काय मोठे मोठे लेख लिहून आले, त्याचं प्लॅनिंग कसं असेल, नेमकं किती अंतरावरून काय असेल, बाग कशी असेल, इतकं काय काय भारी. तेव्हा लोक असे पागल झाले, वा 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 वा, शिवाजी महाराजांचं काय करणार आहेत हे, आपण आता हे लगेचच करू असं म्हटले. त्याला जमाना उलटून गेला. एक वीट सुद्धा बांधलेली, एक वीट म्हणते मी, एक वीट सुद्धा अजून तिथं उभारलेली नाहीये. आणि त्याच्या प्रोजेक्टसाठी जो पैसा अलॉट केलेला होता त्याच्यापैकी 10% जवळपास खर्च ऑलरेडी झालेला आहे म्हणून दाखवलाय. तो त्याच्यापेक्षा कमी जास्त असू शकतो, पण बराच खर्च झालेला आहे हे दाखवलंय. आणि तरी कुठे झालाय मग हा खर्च?
एक वीट नाही तिथं उभारली तुम्ही. तर म्हणे फक्त प्लॅनिंगसाठी एवढा खर्च केलेला आहे. ते प्लॅनिंग करणारे यांचेच कोणी संघाचे भाजपचे कार्यकर्ते असतील, त्यांना सांगितलं तुम्ही प्लॅनिंग करा, आम्ही तुम्हाला फंडिंग करतो. झालं. मग हे बस प्लॅनिंग केल्याचं दाखवलं. पुढे काय झालं? कधी होणार आहे शिवस्मारक? आणि नसेल पैसा तर तसं सांगा ना. आणि इथे मोठ्या मोठ्या मारे इथे ॲड करायचे अशी शिवाजी महाराजांच्या चरणावर मी कसा लीन आहे. अरे हे माणूस शिवाजी महाराज ही काय व्यक्ती होती तुम्हाला माहिती आहे? यांनी कधी तुमच्यासारखा मुस्लिमांचा द्वेष केला नाही, हिंदू मुसलमान केला नाही. आणि आज सगळं मराठा आंदोलनाचं क्रेडिट हे लोक घेऊन राहिलेलं आहे. आणि यांच्याच पेजवरून हे बघा, भाजपचं पेज आहे, भाजप येणार मुंबई घडवणार नावाचं यांचं पेज आहे. या पेजवर सगळे devendra fadanvis यांचे रील आहे, ते कसे चांगले निर्णय घेतात, त्यांचं कसं कौतुक, सगळे त्यांना सपोर्ट करणारे रील्स बनवलेले आहेत. आणि त्याच पेजवरून ह्यांनी मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचे प्रयत्न केले. बघा हे बघा कमेंट्स बघा, या फोटोमध्ये म्हणे जरांगे पाटलांनी ब्लँकेट का घेतलंय, त्या ब्लँकेटच्या खाली काय आहे म्हणून लोकांनी काय काय कमेंट्स केलेलं आहे, वडापाव, ढोंगी वगैरे वगैरे, ज्यूस पितोय. आता हे सगळी बदनामी यांनी केली. दुसरी बदनामी त्यांनी करून पाहिली की मराठी तर घाणच करताय, मराठी तर काय कुठल्या तरी बाईला त्यांनी काहीतरी केलं, त्या बाईनी काय तक्रार केली नाही, केली असती तर तिने तक्रार पण केली असती, आणि झालं असेल तर तक्रार व्हावी, शिक्षा पण व्हावी. पण इतक्या पद्धतीने बदनाम करण्याचे प्रयत्न केले, हुल्लडबाजीच करताय. मी तर म्हणते मराठ्यांनी ते बरं आहे, बिहारसारखं आंदोलन केलं आहे, तोडफोड, ह्याला जाऊ नको त्याला जाऊ नको, असं काहीच आलं नाही. आणि तरी पूर्ण पद्धतीने बदनाम करायचे प्रयत्न केले, सगळं रसद खाणं पिणं यांचं बंद केलं, तिथे येणार नाही हे पाहिलं. 2 दिवस ते आलं नाही म्हणून महाराष्ट्र जागा झाला. महाराष्ट्रातल्या जनतेने यांच्यापर्यंत भाकरी चटणी भाकर ठेचा पोहोचवलं. आणि जेव्हा त्या गाड्या येत होत्या ठेच्याच्या वगैरे, तर ह्यांच्या पोलिसांनी आदेश दिला, यांनी पोलिसांना आदेश देऊन काय केलं तर पोलीस कार्यकर्त्यांच्या वेशामध्ये जायचे आणि गाड्या थांबवायचे आणि म्हणायचे पाटलांनी सांगितलं यायचं नाही इकडे, झालंय आता काम, तिकडे जा, घरी जा. म्हणजे जे अन्न ह्या गाड्या घेऊन चालल्या होत्या या भुकेल्या आंदोलकांना खाऊ घालण्यासाठी, ते थांबवण्याचं काम सुद्धा यांनी केलेलं आहे. यांनी काय पद्धतीने मराठा आंदोलनाला बदनाम केलं हे तिथल्या मराठ्यांना माहिती आहे. इतक्या लोकांनी मला कमेंट्स केलेले आहे, ताई हे खूप भयंकर आहे, आम्हाला इथं काहीच भेटलं नाही, दूरदूरपर्यंत गाडी नाही, 20 रुपयाची पाण्याची बॉटल इथं 50 रुपयाला विकते आहे, आणि फक्त एकदम हायफाय हॉटेल आहेत ते उघडे ठेवलेले आहेत, त्या हॉटेलमध्ये आम्ही खाऊ पण शकत नाही. अशा लोकांनी मला कमेंट्स केल्यात. असं शिवाजी महाराजांना त्रास देणारा, मावळ्यांना त्रास देणारा हा माणूस आज म्हणतोय की मी शिवाजी महाराजांच्या चरणी लीन. आज काय आहे, काय दाखवायचं आहे तुम्हाला? पैसा एवढा खर्च करायचा बरोबर शनिवारच्या पेपरमध्ये, आणि स्वतः आपण कसे त्यांचे हे आहोत, पाईक आहोत वगैरे. हे बघा, कुठल्याही देवाला पाया पडल्या किंवा कुठल्याही महापुरुषाच्या समोर तुम्ही लीन झाले याचा अर्थ तुम्ही व्यक्ती म्हणून खूप चांगले आहात असं होत नाही. तुम्ही व्यक्ती म्हणून कसे असू शकता, पण तुम्ही राज्याचे प्रमुख आहात आणि राज्याच्या प्रमुखाने कुठल्याही जे नाही करायला पाहिजे ते या तुमच्या काळामध्ये झालेलं आहे. तुम्हाला GR मान्य करावा लागला, याचं कारण एवढ्या प्रमाणात मराठी येत होते, आता बाहेर चाललं होतं प्रकरण, तुम्हाला कंट्रोल होत नव्हतं, सपोर्ट मीडियामधून भेटत होता, मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणावर सपोर्टला उतरला होता, लोकांनी ते पाहून लोकांना हे एकोपा वाढायला लागला होता, हिंदू मुसलमानांमध्ये एकोपा, मराठा आणि मुसलमानांचं भांडण मिटलं, एक झाले, सगळे मिठ्या मारायला लागले, खूप चांगलं चित्र, धनगर मराठा एकत्र आले, आंबेडकरवादी, SC ST कम्युनिटीचे लोक एकत्र आले, सगळ्या कम्युनिटीजचे लोक एकत्र आले, त्यांनी हे केलं. प्रसन्न जोशी नावाचे ते पत्रकार, त्यांनी सुद्धा कौतुक केलं, इतक्या लोकांनी कौतुक केलं, सगळं झालं. आणि हे मला असं वाटतं यांना पाहलं नाही आणि यांनी लगेचच जे आहे ते निर्णय घेतला. ठीक आहे, निर्णय घेतला, चांगली गोष्ट आहे, पण ते तुम्हाला धन्यवाद कसं काय देणार? मग ते असं होईल ना की 200 वर्ष भारतीयांनी स्वातंत्र्याचा लढा लढला, स्वातंत्र्य मिळालं आणि इंग्रजांना धन्यवाद दिले असं होईल. इंग्रजांना धन्यवाद नाही द्यायचे आहेत आपल्याला, ज्यांनी लढा लढला त्यांना धन्यवाद द्यायचे. त्याच्यामुळे हे जर तुम्हाला करायचं असेल ना तर जरांगे पाटलांची भेट घेऊन त्यांना धन्यवाद द्या की हा तुम्ही आम्हाला दाखवून दिलं. बरं, त्यांची मागणी काय तुमच्या खिशातून नाही मागत आहेत, त्यांची मागणी होती ऑलरेडी ते कुणबीतच आहे, OBCच आहे, चुकून आमच्या काही काही लोकांच्या पूर्वजांनी काय केलं तर तिथे मराठा लिहून टाकलं, जे आधीचे कुणबी लिहित होते नंतर मराठा लिहायला लागले ते, आणि मग त्याच्यामुळे ते गेले बाहेर, OBCच्या कक्षेच्या बाहेर. तर पश्चिम महाराष्ट्रातल्या 96 कुळी मराठे एकदम सधन आहे, 1% मराठे भयंकर सधन आहे, त्यांना कशाची गरज नाही, त्यांना आरक्षण मिळू नये. पण महाराष्ट्रातला मोठा भाग आरक्षण त्यांना पाहिजे आहे. शिक्षणातल्या मोठ्या मोठ्या फिया भरणं होत नाही, त्यामुळे शिक्षण घेऊ शकत नाही आहेत ही मुलं, त्यांच्यासाठी हे आरक्षण गरजेचं होतं, ते मिळालं, खूप चांगलं झालं. पण आज एवढा पैसा कसं काय खर्च करता, एवढा खर्च करतात हे तुम्ही बघा. हे मोदी गव्हर्नमेंट स्पेंट ओव्हर 3000 करोड, 3000 कोटी रुपये खर्च केलेले आहेत ॲडव्हर्टाईजवर फक्त 4 वर्षामध्ये. त्याच्यानंतर 4300 कोटी पब्लिसिटीवर 2018 पर्यंत त्यांनी खर्च केलेले आहे. त्यानंतर 6491 कोटी ॲडव्हर्टाइजमेंटवर खर्च केले. हे एवढे कोटी कोटी जे जे आहेत ना दादा, हे जर का एवढे पैसे शाळांसाठी वाचवून ठेवले असते ना, या शाळा बंद नसत्या झाल्या. तुम्ही भविष्य खराब करताय. आता ते पोरं कुठे शाळेत जातील, गेले असतील का नसतील गेले, आणि नसेल गेले तर ते काय होणार आहेत? ते असेच गरीब राहतील, देशाची गरिबी त्याच्यामुळे वाढेल, काही लोक गुंड होतील, कारण करायसाठी काहीतरी पाहिजे ना दाखवायला मर्दानगी. तर हे तुम्ही कुठलं पाप या राज्याला याच्यामध्ये ढकलत आहात हे जर तुम्हाला अजूनही कळत नसेल आणि हे जनतेला अजून हे फोटो पाहून जर का भुलत असतील ना, तर त्या लोकांपर्यंत हा माझा व्हिडिओ नक्की पाठवा. याच लोकांनी शिवाजी महाराजांचा जेव्हा अपमान केला, तो प्रशांत कोरटकर यांचा सख्खा मित्र, ह्यांनी म्हटलं तुमचा शिवाजी निघाला होता, पळपुटा होता, त्यांनी त्याला तर आम्हीच मदत केली, ब्राह्मणांमुळे तो जिंकला, अशा एकेरी भाषेमध्ये शिवाजी महाराजांबद्दल हा बोलला. शिवाजी महाराजांवर अभ्यास करणाऱ्यांना मारायची धमकी दिली, तुझ्या घरात येऊन परशुरामाचा तो परशु खुपसू, आम्ही परशुरामाचे भक्त.
त्या माणसाला हे म्हणतात की काही नाही, तो तर चिल्लर आहे. अरे शिवाजी महाराजांची अशी बदनामी करणाऱ्याला तुम्ही चिल्लर आहे म्हणता? त्याचा शिवाजी महाराजांचा बाप कोणीतरी दुसराच होता असे म्हणलं होता तो. प्रशांत कोरटकराचा फोटो तुम्हाला इथे दिसत असेल. तेव्हा फडणवीसांनी काहीच केलं नाही. अहो त्याला प्रोटेक्शन मिळालेलं, बाहेर मस्त फिरतोय तो. यांना शिवाजी महाराजांची एवढीच काळजी असती ना तर हे केलं नसतं यांनी. त्याच्यानंतर शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना बदनाम करणारे सावरकर यांना हे देव मानतात. गोळवलकर, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. काय लिहिलंय गोळवलकरांनी की संभाजी महाराज दारू आणि स्त्रियांचा व्यसनी होता. हे या लोकांना हे संघाचे संस्थापक नाही, दुसरे सरसंघचालक यांना हे लोक आदर्श मानतात, यांना हे लोक गुरु मानतात. हे काय हो दाखवायसाठी करतायत ते? म्हणलं तसं चोर सगळ्यात पहिल्यांदा कुठं जातो तर मंदिरात जातो. हे असे प्रकार आहेत असं मला वाटतंय. तुम्हालाही असं वाटतंय का? कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much. याच्याबद्दलच्या तुमच्या अजून काही प्रतिक्रिया असतील तर त्याही कमेंट करून सांगा. तुम्हाला मध्येच तोडून मला हे सांगायचं आहे की माझा ChatGPTचा एक कोर्स आहे. याशिवाय UPSC आणि MPSCची तयारी करू इच्छिणाऱ्या लोकांसाठीचा माझा एक फाउंडेशन कोर्स आहे. या फाउंडेशन कोर्समध्ये मी तुम्हाला MPSCची किंवा UPSCची जी ओळख आहे, प्रायमरी ओळख, म्हणजे असे काही लोक असतील ना की ज्यांना काहीच माहीत नाही आणि त्यांना फक्त स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, अशा लोकांना त्यासाठी हा कोर्स आहे. त्याच्यामध्ये सिलेबसची चर्चा असेल, अभ्यास किती डेप्थमध्ये करावा लागेल, लिखाणासाठी काय करावं लागेल, सोर्स मटेरियल काय असतं, किती वेळ किती तास अभ्यास करायला पाहिजे, याच्या आधीचा ट्रेंड काय राहिलेला आहे, प्रश्नपत्रिका नेमक्या कशा असतात, या सगळ्या गोष्टींची चर्चा मी या ठिकाणी करणार आहे. तो जवळपास 3 तासाचा वेबिनार असणार आहे जिथे मी लाईव्ह येऊन शिकवणार आहे. तुम्हाला तर तुमच्या मुलाबाळांना किंवा अजून तुम्हालाही कोणालाही करायचं असेल, हा QR code scan करा आणि तो कोर्स जो आहे तो नक्की जॉईन करा. या आठवड्यामध्ये आपण या कोर्समध्ये भेटणार आहोत.